चंद्रपूर जिल्ह्यातील संत गजानन महाराज हायस्कूल चिखलगाव येथे 2 ऑक्टोबर बुधवार रोजी महात्मा गांधी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. 17 ऑक्टोबरपासून सुरू असलेल्या स्वच्छता संस्कार उपक्रमाची सांगता आज करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व कळावे म्हणून स्वच्छतेवर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात आले होते. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
पर्यंत स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता असे उपक्रम राबवलेला होता. त्या अंतर्गत वेगवेगळ्या स्पर्धा सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या होता. त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी खूप असा उत्स्फूर्त सहभाग असा घेतलेला होता. त्याबद्दल सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्या स्पर्धेमध्ये आम्ही काही बक्षीस पण ठेवलेले होते. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा होती. त्याच्यामध्ये दोन गट केलेले होते. एक.